आपल्याकडे सुरेखाताई आली आहे म्हणून ओळख देते तुम्हाला, स्वागत करा जोरदार. बोईसरहून आले, काही वर्षापूर्वी पण आपल्याकडे आलेले आणि असे व्हिडिओज घेत आहेत आणि लोकांपर्यंत पोहोचवत आहेत. त्यांची एकच इच्छा आहे की आपला आश्रम लांब लांबपर्यंत गेलं पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि तेवढी मदत आश्रमला आली पाहिजे. ती स्वतः पण एक खूप छान फॅशन डिझायनर मी सांगेन, कारण स्वतः टेलर नाही सांगणार, स्वतः छान डिझायनिंग करून शिवते आणि खूप चांगला ग्रुप आहे तिचा.
नाही, टेलर आहे, टेलर आहे.
येस, सरांचा पण आज ते काही शूटिंग पण करणार आहेत, रक्षाबंधनचं सगळ्यांना भेटणार आहेत. हे असं प्रेम आपल्याला मिळते आणि अशा मुली तुम्हाला पण भेटतात की ते तुमचा इतका विचार करत असतात. आता नीरज येऊन त्यांना सोडून गेला. नीरज पंकज दोन्ही भाऊ आहेत ना, पालघर मित्र माहिती आहे ना, दोघंही पत्रकार, खूप छान मुलं आहेत दोन्ही भाऊ, राम लक्ष्मण आहेत आपले. आता त्यांना सोडून गेला आणि मला सांगून गेला काहीही असेल तुमचं तर मला कळवा, मी लगेच पोचीन. त्यांची मिसेस पण डॉक्टर आहे, आम्ही पटकन धावत येऊ. हे असं प्रेम आपल्याला मिळतंय सगळ्यांना, आपल्याला काय कमी पडणार आहे, आहे ना? Yes, thank you so much Surekha ताई, खूप बरं वाटलं आज आले. आम्ही आता रक्षाबंधन सेलिब्रेट करणार. मी सरांना बोलवून घेतलंय, सरांना ह्या लाईन
छान वाटलं. म्हणजे थोडीशी धाकधूक होती, कसं करू किंवा काय, खूप मोठी व्यक्ती आहे, थोडंसं बोल नाही नाही नाही, कारण थोडंसं वाटतं आपणाला. मी म्हणले एवढे जण मला फोन करून विचारतायत, सगळ्यांची खूप इच्छा होते, म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा एक मार्ग. जवळ कुठं पडतं यायचं, पालघर स्टेशन. मी आज आले म्हणजे पालघर स्टेशनवरून डुगडुगीनी.
सातपाटीची शेअर रिक्षा घ्यायची आणि चुनाभट्टी स्टॉप आहे.
हां, काल
मी सुरेखाला धन्यवाद देणार आणि खूप आशीर्वाद देणार की आज भरपूर वेळ दिलाय आणि एक खूप छान इच्छा होती तिची का आनंद वृद्धाश्रमला जितकी लोकं जोडली जातील तितकी मदत होईल, हीच तिची एक इच्छा आणि तिने आज ती खरंच पूर्ण केली. मलाही खूप बरं वाटलं तुला भेटून. आणि ही आज मी पुस्तकी भेट देते, मायेचा वटवृक्ष. आनंद वृद्धाश्रम 2005 साली एक छोटंसं रोपटं लावलं होतं, आज 19 वर्षांनी ते खूप मोठं वटवृक्ष झालं आहे. आणि आमचे जयवंतभाई चौधरी केळव्याचे, त्यांची इच्छा होती गेली 5 वर्ष का एक पुस्तक लिहायचं, आनंद वृद्धाश्रम आणि आमचा प्रवास. आणि शेवटी त्यांनी त्यांचे जिद्दीने हे पूर्ण केलं आहे. ह्याच्यामध्ये सगळ्यांचे अभिप्राय आहेत, पूर्ण माहिती आहे आश्रमची आणि नक्की वाचा, तुम्हाला प्रेरणा होईल. त्यांची इच्छा हीच होती का पुढच्या जनरेशनला एक प्रेरणा मिळावी याच्यातून की असंच एक कार्य होत राहावं आणि असे खूप आईबाबा आहेत त्यांना आपली गरज आहे. त्याच हेतूने आनंद वृद्धाश्रमही झालेला आहे. तुम्ही सगळे याचा जे काही करता येईल, हा एक आपला संसार आहे, फक्त मोठा संसार आहे हा, तर जी काही मदत करता येईल, वेळेची पण एक फार मोठी मदत असते. लोक ह्यांच्याकडे वेळ खूप असतो, घरी कोणाला वेळ नसतो त्यांना वेळ, तर या त्यांच्याशी गप्पा मारा, तुमचा जे टॅलेंट असेल ते पुढे करा.
हां, म्हणजे भजन आहे किंवा डान्स आहेत.
संगीत आहे, भजन आहे, डान्स आहे, जे काही छोटी छोटी स्किट आहे, हे काही करता येईल. किंवा तुम्ही त्यांना धान्य द्या, दिवसाचा खर्च जे काय करता येईल तुम्हाला जे करायचं असेल.
म्हणजे नाश्ता, जेवण आणि डिनर असं जे काही खर्च येते किंवा तुम्ही मुलांचा वाढदिवस साजरा करणार असते, आम्ही नंबर डिटेल माहिती देऊ, कॉन्टॅक्ट करायचं, त्यानुसार तुम्ही इथं यायचं आहे. मग सगळ्यांना हा ड्रेस आवडला आणि नऊवाऱ्या, तर त्या साड्या देणार आहेत, मी स्टिच करून देणार आहे, कारण त्यांचे डान्सचे हे होतात. मनात खूप इच्छा असते, फुल ना फुलाची पाकळी. आपल्याला कधी कधी वाटतं की मी कशी जाऊ किंवा मी कशी मदत करू. पैशांपेक्षा पण एक वेळ पण दिलं ना, असं नाही की सगळ्या गोष्टीला पैसे लागतात. म्हणजे तुमचा एक ग्रुप असेल भजनचा किंवा डान्सचा काही असेल, जे सणवार आपण घरी साजरे करतो ते यांच्यासोबत केलं तरीही चालेल आणि चालतं. हां,
तुमच्या सर्वांचे आई बाबा आहेत, बस येऊन त्यांना प्रेम द्या आणि त्यांचे आशीर्वाद घ्या.
खूप वाट बघतात आणि आतुरता, एवढा आनंद असतो त्यांना, कुठल्या गोष्टीची इथे कमी नाही आहे.
खूप वाट बघतायत सगळं.
पण येऊन त्यांना विचारलं ना प्रेमाने डोक्यावरून, मी ह्यांचं एक पाहिलं आत्ता, बोलतात फिजिकल जे टच किंवा आशीर्वाद ठेवतात, जेवढ्या व्हिडिओमध्ये तुम्ही लक्ष देऊन पहा, जेवढ्यांना ते राखी बांधत होते किंवा बोलत होते तर त्यांचं डोक्यावर हात असणं किंवा हे असणं हे खूप तुम्हाला एक पॉझिटिव्ह एनर्जी देते. म्हणजे एक ते बोलतात ना, माणूस कुठं तर हरलं तर जगण्याची एक इच्छा होते ना, ते त्याच्यातून मिळते. हे आपली संस्कृती आहे, तर जपा. आमच्या दोघीकडून तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आणि जेव्हा आधीचा व्हिडिओ होता त्यावेळेस पण बऱ्याच जणांनी विचारलं, मी बऱ्याचदा त्यांना मेसेज करते की हे येणार आहेत चालेल का, ते येणार आहेत नाही.
खूप छान भावना आहे की गॉड ब्लेस you, खूप खूप आशीर्वाद.
खूप छोटीशी मदत आहे.
अरे वा, धाव तुझी सुरेखा रे.
कुठून तू आलेली आहे एकदा इकडे?
तुझं नाव
हां, मी ते बऱ्याचदा येऊन गेले.
ताई ए ताई, तुझं
ओळखलं तुम्ही मला?
हा, म्हणून नाही, मी म्हणून सांगतो, तू आलेली आहे ना इकडे?
नाव सुरेखा आहे ना? सुरेखा माझ्या गाण्यामध्ये वर्धनीच्या मी तुला सांगतो, भाऊ मिलिटरीत असतो.
हां हां.
कधी फिरून येशील भाऊराया, तुझ्या बहिणीशी खेळण्या भेटाया.
या, आलेली आहे मॅडम इकडे. हा, ओळखलं.
2 महिने एकत्र घालविले, जात असता तू रडे फार झाले. तुझ्या कविता कितीतरी चांगल्याशा रात्रभर त्यामुळे हसवीत कालच्या. आई बाबा तुझी म्हणण्याची धाकुली सुरेखारी.
आई, माझं नाव घ्यायचं.
आई बाबांना तो शमला जोडी. दिवाळीला येशील का रे भाऊ, चोळी परकर अन आणशील खाऊ. असे वदता भाऊला रडे आले, फक्त मानेने होय पुंजविले. भाऊ बहिणींची प्रीती या ठिकाणी, कोण आहे तो भाग्यवान प्राणी.
तुमच्या राहू
मग गाण्याला प्रवेश.